नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. रोज रोज मुलांना काय द्यावे हा प्रश्न पडतो, त्यासाठी आजची ही रेसिपी आहे. आपल्या घरामध्ये दोन ते तीन पोळ्या हमेशा शिल्लकच राहतात, त्यापासूनही आपण ही चटपटीत अशी रेसिपी करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी चपाती तीन पोळ्या किंवा चपाती घेतलेली आहे, ती मधोमध कट करून मी एकावर एक ठेवून त्याचा ट्रायंगल कट केलेला आहे. आणि आता ट्रायंगल आपण व्यवस्थित असा पकडून एकसारखे आपण लांब लांब आकारात त्याचे तुकडे करून घेणार आहोत. आपण या तुकड्यांना चपातीचे चिप्स देखील बोलू शकतो. आता मी हे लांब लांब केलेले चिप्स मधोमध कट करून घेते. अशाच पद्धतीने मी सर्व चपातीचे चिप्स तयार करून घेणार आहे. आणि कढईमध्ये तेल गरम करायला ठेवून आपलं तेल गरम झाले का ते चेक करते. आपलं तेल गरम झालं की आपण हे तयार केलेले चिप्स तेलामध्ये बदामी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे एकसारखे ते तळले जातात. या चिप्समध्ये आपण जर काकडी, कांदा, टमॅटो, गाजर, बीट आणि काही चाट मसाले टाकून मुलांना देखील हे पौष्टिक असं खाऊ म्हणून देऊ शकतो. हे चिप्स आरामशीर आठ दिवस टिकतात. तेलात तळले असले तरी हे तेलकट राहत नाही. बदामी रंग आला की आपण हे लगेचच काढून घेणार आहोत, कारण तळल्यानंतर देखील कुकिंग प्रोसेस चालूच असते. अशाच पद्धतीने मी सर्व हे चपातीचे चिप्स तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता किती कुरकुरीत आणि क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण त्याच्यावर काही मसाले टाकून घेऊया. त्यामध्ये चाट मसाला, गरम मसाला, हे आपण मसाले टाकून देखील मुलांना खायला देऊ शकतो. मिरची पावडर तुम्हाला आवडत असेल तर टाका, नाहीतर स्किप केली तरी चालेल. धणे जिरे पावडर, थोडेसे मीठ टाकून, आपल्या चपातीत मीठ असते म्हणून थोडेसेच मीठ टाकून आपण हे सर्व मिक्स करून घेऊया. आणि हवाबंद डब्यात आपण हे भरून ठेवून मुलांना हवं तेव्हा देऊ शकतो. अशा पद्धतीने आपले छान असे चपातीपासून चटपटीत अशी रेसिपी तयार झालेली आहे.